नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. काही दिवसांपूर्वी मी ॲमेझॉनवरून हा दगडी खलबत्ता मागवला होता आणि ह्या दगडी खलबत्ता वापरण्यापूर्वी साफ कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. दगडी खलबत्ता जर तुम्ही पाण्याने धुवून फक्त वापरला तर तुम्ही यामध्ये जे काही बनवाल ते तो पदार्थ कचकच लागतो, रेती लागते त्यामध्ये. त्यामुळे हा साफ करण्याची एक पद्धत असते, तीच पद्धत आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी हा खलबत्ता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे मी खलबत्ता साफ करण्याची जी पद्धत सांगितली आहे ती तुम्ही स्टेप बाय स्टेप जर फॉलो केली, त्याच पद्धतीने हा खलबत्ता साफ करून घेतलात तर खलबत्त्यामध्ये जो काही तुम्ही पहिला पदार्थ बनवाल त्यामध्ये कचकच लागणार नाही, रेती लागणार नाही, खलबत्ता अगदी व्यवस्थित साफ होईल. तर इथे खलबत्ता मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता हा खलबत्ता आपण घासून घेऊयात. तर आपण भांडी घासण्यासाठी जी घासणी वापरतो त्याच घासणीने हा खलबत्ता घासून घ्यायचा आहे. फक्त खलबत्ता घासण्यासाठी स्टीलची किंवा तारेची जी घासणी असते ती वापरायची नाही, तर जी सॉफ्ट घासणी असते त्यानेच हा खलबत्ता घासून घ्यायचा आहे. तर इथे हा खलबत्ता आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी मी घासून घेतला आहे. तसं तर खलबत्ता साफ करताना बाहेरून साफ करायची काहीही गरज नाही, बाहेरून नाही घासून घेतलं तरी चालेल. तर इथे हा खलबत्ता मी घासणीने घासून घेतला आहे. आता हा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. घासल्यानंतर खलबत्ता धुवून घेताना हाताने छान चोळून धुवून घ्यायचा. तर इथे खलबत्ताही पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता हा खलबत्ता एखाद्या कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा, कोरडा करून घ्यायचा. तर इथे हा खलबत्ता आतून बाहेरून स्वच्छ साफ करून मी पूर्णपणे कोरडा करून घेतला आहे. त्यानंतर आता इथे वाटीमध्ये मी 4 चमचे तांदूळ 2 तास पाण्यामध्ये भिजवून घेतले होते. आता या तांदळातील सर्व पाणी निथळून काढायचं आणि हे तांदूळ खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचे. सर्व तांदूळ खलबत्त्यामध्ये काढून घेतले की आता ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. तर हाताने जोर देऊन छान असे हे तांदूळ कुटून घ्यायचे आहेत, पूर्ण बारीक झाले पाहिजेत. तांदूळ कुटून घेण्यासाठी एक 6 ते 7 मिनिटं लागतात. खलबत्त्यामध्ये सुरुवातीला तांदूळ अशा पद्धतीने कुटून घेतले की खलबत्त्याचं छान स्क्रबिंग होतं आणि खलबत्त्याच्या कोपऱ्यामध्ये जे काही रेत माती असेल ती सर्व यामुळे निघून जाते. त्यामुळे तांदूळ व्यवस्थित हाताने जोर देऊन या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आणि एकदम बारीक करून घ्यायचे. तर इथे एक 6 ते 7 मिनिटं तांदूळ खलबत्त्यामध्ये मी छान असे कुटून घेतले आहेत. तुम्ही तांदूळ पाहू शकता, एकदम बारीक झाले आहेत. आता हा खलबत्ता आपण पुन्हा धुवून घेऊयात. तर त्यासाठी सुरुवातीला आपण जे तांदूळ खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहेत ना, ते कुटलेले तांदूळ खलबत्त्याला सर्व बाजूनी लावायचं आणि छान स्क्रबिंग करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवलंय अगदी त्याचप्रमाणे मुसळीला सुद्धा आणि खलबत्त्याला सुद्धा या कुटून घेतलेल्या तांदळाचं छान स्क्रबिंग करायचं. तुम्ही हे तांदूळ आतून आणि बाहेरून सुद्धा चोळून घेऊ शकता. तसं तर मी आधीही सांगितलं होतं, खलबत्ता बाहेरून साफ करायची काहीही गरज नाही, पण जर आता आपण खलबत्ता साफ करतोय, तांदूळही आहेत, तर मग बाहेरूनही साफ करून घ्यायचं. तर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे व्यवस्थित एकसारखं चोळून खलबत्त्यालाही तांदळाचं स्क्रबिंग करून घेतलं आहे. आता हा खलबत्ता स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा आपण धुवून घेऊयात.
तर इथे हा खलबत्ता पुन्हा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. खलबत्ता धुवून घेतल्यानंतर आता हा पुन्हा स्वच्छ कापडाने एकदा पुसून पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा. तर इथे हा खलबत्ता रुमालाने मी पुन्हा छान स्वच्छ पुसून कोरडा करून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी काही सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत, ते घालायचे आणि खलबत्त्यामध्ये एक 4 ते 5 मिनिटं पूर्णपणे बारीक होईपर्यंत कुटून घ्यायचे. खोबऱ्याला नॅचरली तेल सुटतं आणि त्यामुळे हा खलबत्ता छान क्लीन होतो, साफ होतो. त्याचप्रमाणे खलबत्त्यामध्ये जे काही मातीचे कण असतील, रेतीचे कण असतील ते सुद्धा याच्यामुळे व्यवस्थित साफ होतात. तर इथे एक 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित खोबरं कुटून घेऊन मी पूर्णपणे बारीक करून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता खोबरं तुम्हाला थोडंसं काळपट झालेलं सुद्धा दिसत असेल, खोबऱ्याचा कलरही चेंज झाला आहे. आता हा खलबत्ता आपण पुन्हा एकदा धुवून घ्यायचा आहे. तर धुवून घेण्याआधी जे खोबरं आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतले त्या खोबऱ्याने पुन्हा एकदा खलबत्ता आणि मुसळी छान चोळून साफ करून घेऊयात. तर इथे खलबत्ता आणि मुसळी कुटून घेतलेल्या खोबऱ्याने मी स्वच्छ साफ करून घेतली आहे. आता आपण खलबत्ता स्वच्छ पाण्याने छान चोळून धुवून घेऊयात. तर इथे खलबत्ता पुन्हा मी स्वच्छ पाण्याने छान असा धुवून घेतलाय. त्यानंतर पुन्हा रुमालाने पुसून घेऊन हा खलबत्ता आणि मुसळी पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. तर इथे खलबत्ता पूर्णपणे पुसून कोरडा करून घेतला आहे. त्यानंतर आता इथे मी एका वाटीमध्ये 2 चमचे तेल घेतले. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. तर इथे मी खलबत्ता साफ करायची जी काही पद्धत सांगितली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही हा खलबत्ता साफ करून घेतला तर अगदी वर्षानुवर्ष तुम्ही हा खलबत्ता आहे असा वापरू शकता. तर हळद तेलामध्ये घातल्यानंतर आता ती तेलामध्ये छान एकसारखी मिक्स करून घेऊयात. आणि आता हे हळद मिक्स केलेलं तेल आपल्याला खलबत्त्याला सर्व बाजूनी व्यवस्थित चोळून लावायचं आहे. हे तेल पूर्णपणे खलबत्त्यामध्ये मुरलं पाहिजे. तेल यापेक्षा थोडंसं जास्त वापरलं, हळद जास्त वापरली तरी चालेल. अगदी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे खलबत्त्याला तेल आणि हळदीने छान असा मसाज करून घ्यायचा आहे. हे तेल पूर्णपणे खलबत्त्यामध्ये मुसळीमध्ये मुरलं पाहिजे, म्हणजे तुमचा खलबत्ता व्यवस्थित सीझन होतो आणि वर्षानुवर्ष तुम्ही आहे असा वापरू शकता. तर इथे मी आतून बाहेरून खलबत्त्याला व्यवस्थित हळद आणि तेलाचं मिश्रण लावून घेतलं आहे. त्याचप्रमाणे हे हळद आणि तेलाचं मिश्रण मी मुसळीला सुद्धा सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घेतलंय. आता हा खलबत्ता हळद आणि तेलाचं मिश्रण लावून झाल्यानंतर 24 तास असाच बाजूला ठेवायचा. जे तेल आणि हळद आपण याला लावलं आहे ते खलबत्त्यामध्ये पूर्णपणे मुरलं गेलं पाहिजे. 24 तासानंतर खलबत्ता आणि मुसळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. लागलंच तर तुम्ही सॉफ्ट घासणीने घासूनही घेऊ शकता आणि त्यानंतर हा खलबत्ता तुम्ही वापरू शकता. तर इथे हा खलबत्ता 24 तासानंतर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे, व्यवस्थित पुसून घेतला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपला खलबत्ता वापरण्यासाठी एकदम तयार आहे. आता आपण या खलबत्त्यामध्ये पहिलीच रेसिपी बनवून घेऊयात.
तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचे मोठे आणि गावठी शेंगदाणे घ्यायचे आहेत. जे बारीक शेंगदाणे असतात ते या पदार्थासाठी तुम्हाला वापरायचे नाहीत. आता हे शेंगदाणे पॅनमध्ये घालायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती एकसारखे हलवत छान खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेताना कुठेही गॅसचा फ्लेम हाय करायचा नाही, नाहीतर शेंगदाणे वरून तर भाजलेले दिसतील पण आतून तसेच कच्चे राहतील. तर इथे हे शेंगदाणे मी मीडियम टू लो फ्लेमवरती एकसारखे चमच्याने हलवत छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे ताटामध्ये काढून घेतले की आपल्याला ते थोडेसे कोमट करून घ्यायचे आहेत. तर इथे हे शेंगदाणे ताटामध्ये काढून मी थोडेसे कोमट करून घेतले आहेत, म्हणजे पूर्णपणे थंड करून घ्यायचे नाहीत, थोडेसे गरम राहिले पाहिजेत. त्यानंतर आता शेंगदाणे हाताने चोळून सर्व शेंगदाण्याची आपण सालं काढून घेऊयात. शेंगदाणे थोडेसे कोमट असले म्हणजे पूर्णपणे थंड झालेले नसले की शेंगदाण्याची सालं पटकन निघतात. शेंगदाणे जर तुम्ही पूर्णपणे थंड करून घेतले तर शेंगदाण्याची सालं पटकन निघणार नाहीत, वेळ लागेल. त्यामुळे शेंगदाणे कोमट असतानाच शेंगदाण्याची सालं अशा पद्धतीने काढून घ्यायची. तर इथे सर्व शेंगदाण्याची सालं मी काढून घेतली आहेत. आता हे शेंगदाणे पाकडून यातील सालं आपण वेगळी करून घेऊयात. तर इथे मी हे शेंगदाणे पाकडून यातील सालं वेगळी करून साफ करून घेतले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे शेंगदाणे सालीसहित वापरले तरी चालतील. त्यानंतर गॅस चालू करायचा. गॅसवर पुन्हा पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आता एक चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण जे शेंगदाणे साफ करून घेतले आहेत ते यामध्ये घालायचे. शेंगदाणे पॅनमध्ये घातल्यानंतर आता मंद आचेवरती शेंगदाणेही या तेलामध्ये जिऱ्यासोबत छान खरपूस असे पुन्हा एकदा भाजून घ्यायचे. शेंगदाणे तेलामध्ये भाजून घेतले की शेंगदाण्यांना नॅचरली तेल सुटतं आणि ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा छान खमंग तयार होते. आपण या ठिकाणी खमंग अशी सोलापुरी चटणी बनवतोय. तर इथे चमच्यानी एकसारखं हलवत हे शेंगदाणे मी छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी शेंगदाण्यांचा कलरसुद्धा पाहू शकता. त्यानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि एक चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. लाल मिरची पावडर ही तिखटाला कमी असते, ती मी वापरली आहे आणि सोलापुरी चटणीसुद्धा तिखटाला कमी असते, त्यामुळे जास्त लाल मिरची पावडर यामध्ये घालायची नाही. त्यानंतर मिरची पावडर आणि मीठ शेंगदाण्यासोबत मिक्स करायचं आणि एक अर्धा मिनिट फक्त परतून घ्यायचं, कारण गॅस बंद केला असला तरी पॅन गरम आहे आणि जी हीट आहे त्यामुळे लाल मिरची पावडर करपू शकते. तर एक अर्धा मिनटं मिरची पावडर घातल्यानंतर शेंगदाणे मिक्स करून घेतले की आता ते खलबत्त्यामध्ये काढायचे. खलबत्त्यामध्ये शेंगदाणे काढल्यानंतर थोडेसे कोमट करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये इथे मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या.
तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लसूणसुद्धा तेलामध्ये परतून घेतलात तरी चालेल, पण जर अशा पद्धतीने वरून घातला तर त्याचा खमंगपणा आणखी जास्त येतो. लसूण घातल्यानंतर तो शेंगदाण्यासोबत छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि ही चटणी खलबत्त्यामध्ये छान जाडसर अशी कुटून घ्यायची. तर इथे हे शेंगदाणे खलबत्त्यामध्ये मी छान जाडसर असे कुटून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांना छान तेलही सुटलंय. तुम्ही ही चटणी मिक्सरमध्ये सुद्धा बनवू शकता. मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत ही चटणी बनवून घ्यायची. खलबत्त्यामध्ये कुटल्यानंतर किंवा मिक्सरला वाटून घेतल्यानंतर जर ही चटणी तुम्हाला फडफडीत कोरडी वाटत असेल तर यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे वरून तेल घालून पुन्हा खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता किंवा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त खमंग अशी आपली सोलापुरी चटणी तयार आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता चटणीचा छान गोळा तयार होतोय. अशीच चटणी ही तयार झाली पाहिजे. आणि हा खलबत्ता साफ केल्यानंतर लगेच मी यामध्ये ही चटणी बनवली आहे, तरीसुद्धा या चटणीमध्ये कुठेही कचकच लागलं नाही, अगदी व्यवस्थित ही चटणी तयार झाली होती. आणि ही सोलापुरी चटणी हवाबंद डब्यामध्ये तुम्ही 2 ते 3 महिने बनवून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. तुमच्या घरी जर कोणी बाहेरगावी राहत असेल, बॅचलर्स असेल तर त्यांनाही चटणी तुम्ही बनवून देऊ शकता. चवीला एकदम मस्त लागते. भाकरी, चपाती, पुरीसोबतही खाऊ शकता, गरमागरम भातासोबतही खाऊ शकता. त्यामुळे एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हालासुद्धा जर हा खलबत्ता ऑर्डर करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही हा खलबत्ता मागवू शकता. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.